हे बघा, मस्त पाणी आहे. इकडं बसलो आम्ही वरती. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कामावर आलो आहे. सकाळी आंघोळ बिंघोळ केली आणि कामावर आलो आता. हे बघा, तिकडं मशीन चालू आहे, दाखवतो झूम करून. हे बघा, आज इकडे ड्युटी आहे आपली आजच्या दिवस. जे कानात घाल. मित्रांनो, आज घरी थोडंसं हे बनवायचं काम चालू आहे. माझ्या दोन्ही बहिणी आले आहे, त्याच्यामुळं आई थोडंफार काहीतरी बनवत असेल. हा बघा मित्रांनो, मुलगा आहे बहिणीचा.
काय करते?
आणि ही एक मुलगी, दोन मुली आहे.
हाय कर, हाय कर.
एक मोठ्या बहिणीला आणि लहान बहिणीला एक मुलगा.
याच्यात कोंबडीचे पिल्ले आहेत मित्रांनो. हे बा.
इकडे पिल्लं बघा, हे विकत घेतले ते मित्रांनो, घरचे नाही.
विकत घेतले ते.
कलर दिला एक पिल्लाला, मस्त आहेत पिल्लं.
8, 12.
बघू, जगले तर जगतील.
सस.
भाचे आहेत ह्या आणि हा भाचा आहे.
सस्या.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलोय धरणावर. इकडे बघा, एक आम्ही दोघ जण आलोय, बसलो इकडं. मस्त नजारा आहे इकडं, पाणी बिनी आहे इकडं. वरती बघा, मागचा कॅमेरा चालू करून दाखवतो मी. हे बघा, मस्त पाणी आहे इकडं, बसलोय आम्ही वरती.
लवडचं व्हिडिओ घेशील काढून देशील टाकून.
एकच नंबर व्ह्यू आहे इकडं. संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो. हे बघा. मित्रांनो, आता जेवण केलं आणि कामावर आलोय. तर भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. गुड नाईट सगळ्यांना.